विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्याला त्याच शिस्तीमध्ये दिसले पाहिजे. 3 claps go. Okay, धन्यवाद. आज आपल्या सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपण वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी साजरे करत आहोत. यातील जवळपास 90% टप्पा पूर्ण झालेला आहे. आता एकच गीत बाकी आहे आणि ते गीत झाल्यानंतर आपण पसायदानने आपल्या कार्यक्रमाची अतिशय शिस्तीमध्ये सांगता करणार आहोत. तत्पूर्वी मला आपले या ठिकाणी खूप खूप आभार मानायचे आहे. विशेष आभार सर्वात प्रथम आपल्या विद्यालयातील माजी विद्यार्थी जे आहेत, मला या ठिकाणी या बाजूला समोर सगळीकडे दिसलेले जे विद्यार्थी आहेत ते अतिशय खूप शिस्तप्रिय आणि कुठली सूचना न देता इतका दर्जाचा कार्यक्रम त्यांनी व्यवस्थित प्रेक्षकाची भूमिका अतिशय मस्त सांभाळली. त्यामुळं सर्व माजी विद्यार्थ्यांचं मी एकदा जोरदार 3 टाळी वाजून स्वागत करूयात आपण. विद्यार्थी मित्र हो, माजी विद्यार्थी तो फक्त माजी विद्यार्थीच नाही तर तो शाळेचा एक सदस्य आहे, त्याचबरोबर तो एक पालक आहे. अशा प्रकारची माझी आणि माझ्या पूर्ण स्टाफची कायमस्वरूपी भावना आहे. त्या विद्यार्थ्यांचा कायम सन्मान विद्यालय या शैक्षणिक वातावरणामध्ये करणार आहे, यापूर्वी केलेला आहे. यांच्याच मदतीने भविष्यातील जी पिढी आहे पश्चिम महाराष्ट्रात अगदी स्पर्धेमध्ये दर्जेदार ऑफिसर करण्यासाठी, दर्जेदार चांगल्या व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी मुलं असतील मुली असतील दर्जाचे व्यक्तिमत्व प्राप्त असणारे आपल्याला विद्यालयाच्या वतीने करायचं आहे. कॉपी मुक्तीकडे आता मी सलग माझं चौथं वर्ष झालेलं इथं आलेलं 4 वर्षात आपण सर्वांनी जे काही योगदान दिलेलं आहे, जे सहकार्य केलेलं आहे, त्या माध्यमातून आपण एक चांगल्या अभ्यासिकेकडे आपण चाललेलो आहोत. विद्यालयामध्ये नियमित अध्यापन आणि अध्ययन ही प्रक्रिया अतिशय सुंदर आणि शिस्तीमध्ये चालते, हे सर्व आपल्या सहकार्यामुळे शक्य आहे. सर्वात महत्त्वाचे आपल्या समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी यांचा सन्मान विद्यालयाच्या वतीने फार महत्त्वाचा आहे. त्यांना बसण्यासाठीची व्यवस्था व्यवस्थापन मंडळाने अतिशय सुंदर केली. त्यांनी शिस्तीत बसून असा कार्यक्रम या ठिकाणी पाहिला. आपल्या मुलांचे आणि मुलींचे कोड कौतुक त्यांना करता आलं. या ठिकाणी विद्यालयात शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना जे नेत्रदीपक व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी अभ्यासाबरोबरच पूरक असं विविध वाङ्मयामध्ये भाग घेणं, नृत्य असतील, इतर कला सादर करायच्या आहेत. तर आता आपण अनेक जुन्या पारंपरिक कला या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. हे सगळं आपल्या लेकराला करता आलं. हा अनुभव आपल्याला माता भगिनींना आणि वडील बांधवांना पण पाहता आला. त्यांनी अतिशय शिस्तीत पाहिला. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अतिशय अभिनंदन आणि कौतुक करतो. विद्यालयातील 5वी ते 12वी पर्यंत सहभागी विद्यार्थी त्यांनी जे अतिशय नेत्रदीपक आणि सुंदर काम केलं, त्या विद्यार्थ्याला याही पेक्षा जास्त पुढे काम चांगलं करता येईल अशा प्रकारच्या आपण अपेक्षा बाळगू. त्यांना पुढील उत्कृष्ट कार्यासाठी शुभेच्छा देऊ. आणि ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला नाही किंवा त्यांना जास्त त्या ठिकाणी संधी घेण्याची जी तयारी त्यांना करता नाही आली, तर त्यांनी त्या ठिकाणी न थांबता पुढच्या वेळी आपल्याला संधी घेता येईल. वर्षभर जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये कुठं ना कुठं आपण संधी प्राप्त करावी आणि आपला व्यक्तिमत्व विकास त्या ठिकाणी सुदृढ करावा, अशा प्रकारच्या त्याही विद्यार्थ्यांना शुभेच्छा. पुनश्च सर्व आपण माजी विद्यार्थी, सर्व पालक, बांधव, भगिनी या ठिकाणी आलात. मला वाटत होतं कोविडच्या नंतर आपल्याला कोविडच्या काळात काही कार्यक्रम घेता नाही आले आणि आताही इथं पंचकृषीत तुमच्याकडे कार्यक्रमाचा मला अनुभव नव्हता. सलग माझ्या 35 वर्ष प्राचार्य सेवेमध्ये मी 17 वर्ष मिलिटरी स्कूलला काम करताना अतिशय बंदिस्त परिस्थितीत 720 विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांच्याच माध्यमातून गॅदरिंगचं आयोजन दरवर्षी व्हायचं आणि ती गॅदरिंग संध्याकाळी 6 ते 9:30 पर्यंत 3.5 तासाची गॅदरिंग आम्ही आयोजित करायचो. परंतु या गॅदरिंगमध्ये त्याच्यामध्ये फरक एक आहे की त्या ठिकाणी एंट्री पास नाही, फक्त विद्यालयातील 5वी ते 12वीचे विद्यार्थी आणि त्यांचे माता भगिनी पालक आणि आलेले प्रमुख पाहुणे कार्यक्रमाला एवढ्यालाच एंट्री असायची. आणि आपल्याकडे हा फरक आहे की पंचकृषीतील अनेक 10-15 गावाकडनं विद्यार्थी इथं शिकायला येतात, माजी विद्यार्थी पण आपल्याकडे भरपूर आहेत. मग माझं स्वप्न होतं की आपल्याला इथं असं बंदिस्त नाही करता आलं पाहिजे. मिलिटरी स्कूलची ही वेगळी शिस्त, ही जास्तीची शिस्त असते. मग तशी शिस्त इथं आपल्याला त्या दर्जाची आणायची, परंतु त्याचा प्रोटोकॉल जास्तही होऊ नये. मग आपल्याला इथं कुणाला रोखायचं नाही, सगळ्याला संधी द्यायची, कारण प्रेक्षक आहेत तर कार्यक्रमाला महत्व आहे. म्हणून माजी विद्यार्थी असतील, सगळे पालक असतील, पंचक्रोशीतले कोणी पण असतील, ते सगळे आपल्या सरस्वती परिवाराचे सदस्यच आहेत असं समजून आपण हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला ठेवला आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला एवढा सुंदर प्रतिसाद दिला आणि एवढं चांगलं योगदान दिलं. मला पुनश्च ह्या तरुण सर्व विद्यार्थी मित्राचं एकदा परत कौतुक करावं वाटतं, कारण त्यांचं जे वय हे खेळण्या बागडण्याचं असतं आणि सगळ्या ह्या खेळण्या बागडण्यामध्ये त्यांच्याकडनं थोडंसं इकडून तिकडं जाणं वगैरे सगळं होत असतं, पण मला पाहायला भेटलं की त्यांनी अतिशय सुदृढ पालका इतकीच दर्जाची शिस्त पाळली. म्हणून हेच माझे माजी विद्यार्थी अजून चांगल्या उंचीवर, चांगल्या व्यक्तिमत्वावर जातील आणि त्यासाठी पण माझी भविष्यात त्यांनी अजून चांगल्या उत्कृष्ट पदावर जावं अशी शुभेच्छा त्यांना मी देऊन थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी आपल्या